मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत आमदार महेश बालदी यांच्या वतीने आणि डॉक्टर हळदीपूरकर यांचे लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने व ग्रुप ग्रामपंचायत चौक यांच्या सौजन्याने नानिवली चौक येथे नुकतेच मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात 83 रुग्णांची तपासणी करण्यात आली असून 12 जणांना शस्त्रक्रियेसाठी नेण्यात आले आहे. या शिबिराचे उद्घाटन सरपंच रितू ठोंबरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच पूजा जगदीश हातमोडे, सदस्य सुभाष पवार, नैना झिंगे, डॉक्टर मृण्मयी वैद्य, अनुष्का मालवणकर, शिबिर संयोजक विनोद पाचघरे, सीमा बेलोसर आणि लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांचे सहकारी उपस्थित होते. चौक ग्रुप ग्रामपंचायत यांनी आपल्या हद्दीतील दुर्गम भागातील नागरिकांसाठी नानिवली येथे या महत्त्वपूर्ण शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरामध्ये 83 रुग्णांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. ज्या रुग्णांना मोतीबिंदू व अन्य डोळ्यांच्या शस्त्रक्रियांची गरज होती, अशा 12 रुग्णांना पुढील उपचारांसाठी नेण्यात आले आहे. विशेष म्हणजे या 12 रुग्णांना नेण्या आणण्याची, राहण्याची, खाण्याची आणि शस्त्रक्रिया खर्च हा लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट व आमदार महेश बालदी यांच्याकडून करण्यात येणार आहे, ज्यामुळे गरजूंना मोठा दिलासा मिळाला आहे. यावेळी ज्या रुग्णांना आवश्यक होते त्यांना मोफत चष्मे देखील देण्यात आले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत अधिकारी गणेश मोरे, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासह नानिवली ग्रामस्थांनी मोलाचे सहकार्य केले.